सामाजिक कार्यात नेहमी अग्रसर असणारे लायन्स लिओ क्लब कोपरगाव या क्लबचा 55वा पदग्रहण शपथविधी सोहळा दिनांक 13 जुलै 2025 रोजी पार पडला. या पदग्रहण कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून 5DP MJF lion Girish Malpani, तर शपथविधी अधिकारी म्हणून MJF lion Ravindra Golar, तर मुख्य उपस्थिती म्हणून MJF lion Sanjay Ubale यांनी या कार्यक्रमास मार्गदर्शन केले. नूतन कार्यकारिणी पुढील प्रमाणे: लायन्स क्लब ऑफ कोपरगाव अध्यक्ष लायन अक्षय गिरमे, सचिव लायन संदीप राशनकर, खजिनदार lion Akshay Bora. Leo club of Kopargaon omega अध्यक्ष लिओ धीरज कराचीवाला, सचिव लिओ मानव नागरे, खजिनदार लिओ सम्यक फुलफगर. लिओ क्लब समता अल्फा अध्यक्ष लिओ समर राजपूत, उपाध्यक्ष लिओ तीर्थ समदडिया, सचिव लिओ ईशान कोयटे, खजिनदार लिओ स्मृती वक्ते. या कार्यक्रमाचे उत्कृष्ट संयोजन लायन डॉक्टर अभिजित आचार्य आणि लिओ सुमित सिनगर यांनी नेटकेपणाने पार पाडले, तर सूत्रसंचलन लायन्स शैलेंद्र बनसोडे यांनी केले. यावेळी लायन्स तुलसीदास खुबानी, संदीप कोयटे, राजेश ठोळे, सुधीर डागा, संदीप रोहमारे, राम थोरे, सत्यन मुंदडा, आनंद ठोळे, सुरेश शिंदे, नरेंद्र कुर्लेकर, सचिन भडकवाडे, पंकज ठोळे, भरत अजमेरे, सुमित भट्टड, प्रसाद भास्कर, शैलेंद्र बनसोडे, लिओ आदित्य गुजराती, जय बोरा, ओंकार भट्टड, कुशल कोठारी तसंच लायन्स व लिओ क्लब ऑफ कोपरगावचे अनेक मान्यवर पदाधिकारी या सोहळ्यास उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवर लायन्स व लिओ सदस्यांनी नवीन कार्यकारिणीचे मनपूर्वक अभिनंदन करत पुढील सेवा कार्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
आपण घेत आहात आणि लायन्स इंटरनॅशनलची एक मिशन आहे. आपले AP Singh म्हणून इंडियन इंटरनॅशनल प्रेसिडेंट आहे. पूर्ण 210 देशांचे जो लायन्स क्लब आहे, त्याचे मुख्य आत्ता कोण आहे यावर्षी? AP Singh, Indian person. आणि त्यांचं स्वप्न आहे, म्हणजे आपलं सगळ्यांचं स्वप्न आहे की 13.5 लाखपासून आपल्याला 15 लाख एवढी संख्या जगामधील लायन्सची करायची, म्हणजे 10% ग्रोथ आपल्याला द्यायची आणि यासाठी आपल्या सगळ्यांनाच पुढे जायचं आहे. तुम्हाला मिल्खा सिंग, भाग मिल्खा सिंग पिक्चर किती जणांनी पाहिलेला आहे?
Very good. Milkha सिंगचं पूर्ण जीवन हे गोल लिहिण्यात आणि पूर्ण करण्यात गेलेलं आहे. सर्व पदाधिकारी, सर्व पिलर्स यांनी येथे बोलावलं आणि आपल्यासोबत समोर नवीन पदाधिकाऱ्यांना शपथ देण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सहकारी लिओ सदस्य व अल्फा लिओ, उपस्थित सर्व सभासद व पाहुणे मित्रांनो, आज लायन्स क्लब ऑफ कोपरगावच्या 55व्या अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारताना माझ्या मनात अभिमान, आनंद आणि जबाबदारी या तिन्ही भावना दाटून आल्या आहेत. सर्वात प्रथम या सन्मान्य पदासाठी आम्हाला PSTंना संधी दिल्याबद्दल नॉमिनेशन कमिटीचे मी मनपूर्वक आभार मानतो. त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवून या वर्षाच्या लायन्स क्लब ऑफ कोपरगाव मार्फत सामाजिक सेवा करण्याची संधी दिली, याबद्दल मी अत्यंत कृतज्ञ आहे. तसेच यावर्षी काम करताना मला जे सहकार्य लाभले आहे त्यापैकी secretary Sandeepji Rashinkar, joint secretary Appasaheb Shinde, joint secretary Kiran Shirode, treasurer Akshay Bora, joint treasurer Sanjayji Udawant, joint treasurer Anandji Lodha यांचे विशेष योगदान आपल्या क्लबसाठी या येणाऱ्या वर्षात राहणार आहे. त्यांच्या मदतीनेच आणि उत्तम सन्मान यामुळे मला काम करण्यात अधिक सुलभता राहणार आहे.
For the Leoistic year 2025-26. I sincerely thank each and every member for trusting me with responsibility for a second term. Your support and confidence inspire me to serve with even more dedication. I would especially like to appreciate Leo Dynamic Team, Leo Advisor Rajesh Bhaiya Thole, Leo Co-Advisor Abhijit Bhaiya Acharya, Secretary Leo Manas Nagre, Treasurer Leo Samyak Fulfagar, and also Lions Team, President Lion Akshay Bhaiya Girme, Secretary Lion Sandeep Bhaiya Rashinkar, Treasurer Lion Akshay Bhaiya Bora, for their continuous support, sincerity and commitment. Whether it was event coordination, communication, they have always stood strong. This year we have already added 10 new members, and I am excited to share that we are targeting 10 more Leo members in October as a part of the October Membership Growth Award. This shows the strength and unity of our club.
D news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.